नमस्कार मंडळी, आज आईच्या हातचा खेकडा सूप पिऊया. आईने खेकड्याला उपवायला सुरुवात केली. रपारप चेचत ठेचत आईने शब बारीक केला. पाट्यावर सारखा गुरु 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 असा आवाज येत होता. ह्यो असं चेचून घेतल्यावर आईने मस्तपैकी गॅस पेटवला, ठेवला कढई आणि टाकला तेल. तेल टाकून झाल्यावर आईने त्याच्यानंतर तेजपत्ता टाकला. थोड्या वेळाने कचाकच कापलेला कांदा टाकून घेतला. त्यावर दोन आहा हिरव्या दोन मिरच्या टाकला. मिरच्या टाकून झाल्यावर सर्व मिक्स करून घेतला. मग टाकला आलं लसूणची पेस्ट. त्याच्यात पाठोपाठ पिवली पिवली हळद टाकून घेतला. मग सर्वांना जरा परत एकदा जवळ करून घेतला. मग नंतर सर्व खेकड्याचा मटेरियल टाकून घेतला. ए बाबा पड पड. मग परत असं गुरगुर गुरगुर असं करून एकत्र करून घेतलेलं. त्यानंतर आंबट असा लिंबू पिळलेला. ज्याच्याशिवाय जेवणाला चवच नाही येत ते म्हणजे मीठ टाकून घेतलं. मग एक तांब्या पाणी ओतलं. 5 मिनिटासाठी थोडं वेळ झाकण मारून घेतलं. झाकण काढून झाल्यावर वा काय खमंग वास सुटलाय. मग आई बोलली, झालं आपलं एकदाचं खेकडा सूप तयार. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा विसरू नका.